छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बाजार सावंगी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमधील वर्ष दोन हजार एकच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा रविवारी जय भवानी लॉन्समध्ये उत्साहात पार पडलाय. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम संपन्न झाले. अ ब क या तीन तुकड्यांतील दोनशे पाच विद्यार्थ्यांपैकी शंभर विद्यार्थी आणि बावन्न विद्यार्थिनी आणि पंधरा वर्ग शिक्षकांची उपस्थितीसह चारशे दहा व्यक्तींच्या सहकुटुंब सहपरिवार सोहळ्यास हा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी तेवीस वर्षानंतर वर्गमित्र कौटुंबिकरित्या एकत्र आल्यामुळे गप्पांची मैफल, विचारांची देवाणघेवाण, शालेय जुन्या आठवणींना उजाळा देत सुखदुःखाच्या आठवणींनी काहींना गहिवरून आलं. यावेळी दादाराव काळे, साहेबराव निकम, श्रीधर पाटील, यादवराव मुळे, Manik Raut, B S Sayyad, S N Wagh, Uttamrao Wahatule, Suvarnarekha Parundkar, Sadiya Khan, Sangeeta Mate, Mangala Narwade, Kachru Akhade, Madhukar Chandanse तत्कालीन शिक्षकांची उपस्थिती होती. दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यावर्षी दहावी पासमधून अनेक विद्यार्थी आज मोठ्या पदावर गेलेले आहेत आणि काम करताय, ही अभिमानाची बाब आहे. तर काही विद्यार्थी कंपनीमध्ये व्यवस्थापक, सेक्रेटरी, प्राध्यापक, विकास महामंडळात नोकरीस आहे. मार्केटिंग तसेच महिला आणि पुरुष शिक्षक, काही आशा कार्यकर्त्या, व्यावसायिक, शेतकरी, व्यापारी, कापड दुकानदार, उपहारगृह मालक, टेलरिंग, पत्रकार, बँक व्यवस्थापक इत्यादी व्यवसायामध्ये कार्यमग्न राहून कुटुंबाचा संसार यशस्वी सांभाळत आहे. त्यामुळे शिक्षकांप्रती खूपच सहानुभूती दिसून आली आहे. महिलांनी शिक्षकांना देवीच्या मूर्ती, स्वामी विवेकानंदांचे पुस्तक सप्रेम भेट देऊन सहानुभूती व्यक्त केली आहे. सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आलाय. यावेळी दिवंगत विद्यार्थी आणि तत्कालीन दिवंगत शिक्षक यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी पुढाकार व्यवस्थापन सचिन नलावडे, जानकीराम नलावडे, बाळू नलावडे, सचिन गवळी, गणेश काटकर, जावेद पठाण, शेख अकील, विजय नलावडे, सुरेश नलावडे, राजू नलावडे, पोपट नलावडे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्री जानकीराम नलावडे, बाळूअप्पा सराटे यांनी करून सर्वांचेच आभार मानले.
पेपर एजन्सी सकाळ आहे बरोबर पुण्यनगरी तीन पेपर एजन्सी आपल्याकडे आणि राहायला पण इथंच आहे. मला एक मुलगा आणि दोन मुली. Thank you.
नमस्कार, सर्व गुरुजनवर्यांना सुद्धा नमस्कार. मी शेख अखिल शुक्रुद्दीन, राहणार बाजार सावंगी. माझा कापड दुकान बाजार सावंगीमध्ये.
नमस्कार, मी जावेद सांडू पठाण, तुकडी ब. मी बाजाराचे कॉन्ट्रॅक्ट घेत असतो. खुलताबाद बाजार सावंगी, गल्ले बोरगाव हे छोटे मोठे बाजार मी घेत असतो कॉन्ट्रॅक्ट यांचा. बस, नमस्कार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.